हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी constable manju या सन मराठीवरील लोकप्रिय मालिकेचे काही खास B T S videos. त्यामुळे तुम्ही या बिहाइंड the scene क्षणांचा आनंद घ्या. मालिकेत जशी धमाल, मजा, सस्पेन्स, काही सिरियस स्पॉट्स असतात, तसेच सेटवरही कलाकारांची मस्ती सुरूच असते. याच्या आधी देखील आपण वेगवेगळ्या मालिकांचे B T S videos बघितलेत, ज्यामध्ये कलाकार बिहाइंड the scenes म्हणजेच कॅमेऱ्याच्या मागे कशी मजा करतात हे आपल्याला दिसून येतं. आणि आज आपण पाहणार आहोत satya आणि manju यांचे काही रोमॅन्टिक तसेच मजेशीर B T S शॉट्स, जे तुम्हाला नक्की आवडतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सुरुवात करूया त्या खास क्षणापासून जिथे satya आणि manju दोघेही ओले चिंब होत आहेत. खरं तर त्यांनी एक टँकर मागवलेला असतो. त्या सीनमध्ये खरं तर गंभीरता आहे, पण बिहाइंड the सीनमध्ये मात्र एकदम मजा. दोघेही मस्त मजा करत आहेत. satya हातात पाईप घेतोय आणि मजेत मंजूवर पाणी उडवायला सुरुवात करतोय. ती आधी थोडी थोडी घाबरतीये, पण लगेच तीही या सगळ्या गोष्टींची मजा घेताना आपल्याला दिसतीये. दोघांच्या चेहऱ्यावरचं हसू, ती मस्ती आणि तो सगळा निरागसपणा पाहून खरंच असं वाटतं की यार आपण पण सेटवर जायला पाहिजे. सेटवर खरंच एनर्जीच वेगळी असते. satya मंजूवर पाणी मारतो आणि manju त्याला थांबवायला जाते, पण त्यानंतर त्यांचं जे ट्युनिंग होतं ते एवढं झकास आहे की खरं तर ते रोमांसमध्ये बदलून जातं. हा प्रसंग जरी छोटा असला तरी चाहत्यांना या दोघांची केमिस्ट्री एवढी आवडते की याचं उत्तर इथेच मिळतं. पुढच्या शॉटकडे गेलो तर manju थोडी गंभीर चेहरा करून सीन करते, पण satya मागून मजेशीर चेहरे करून तिला हसवतोय. खरं तर या कॅमेरा मॅगची जी मजा आहे ती आपल्या सर्वांना बघायला खूप छान वाटते. हेच खरं कलाकारांचं जादू आहे. कॅमेरासमोर एकदम परफेक्ट असतात आणि कॅमेराच्या मागे एकदम रिलॅक्स होऊन मजा मस्ती करतात आणि आपलं आयुष्य जगतात. satya आणि manju यांच्या रोमॅन्टिक सीनमध्ये सेटवरचं वातावरणही खूप खास आहे. पाणी उडवणं, एकमेकांची थट्टा करणं, हसणं, खिदळणं यामुळे खरंच आणखीनच जास्त नॅचरल वाटतंय. मालिकेत दिसणाऱ्या गंभीर गोष्टींपेक्षा बिहाइंड the सीनमधली ही मस मस्ती मजा वेगळीच देते आणि तुम्हालाही यातून नक्कीच मजा येते. हे सगळं पाहताना तुम्हाला जाणवतंच की या दोघांची केमिस्ट्रीची खरी ताकद आहे ती या मालिकेची. त्यामुळे constable manju ही मालिका प्रेक्षकांच्या मनात अजूनही घर करून आहे. मित्रांनो, ह्या होता satya आणि manju यांचे काही रोमॅन्टिक क्षण आणि त्यांचे मजेदार बिहाइंड the scenes. तुम्हाला यातला कोणता प्रसंग जास्त आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा धमाल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा आणि आनंद घेत राहा constable manju फक्त आपल्या सन मराठीवर.